हॅलो गाईज, आज आपण इयत्ता पाचवीचा बुद्धिमत्ता विषय अभ्यासणार आहोत. त्यामध्ये बघा क्रम ओळखणे हे प्रकरण आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये स्वाध्याय तीन पॉईंट एक बघा प्रश्न काय दिलाय, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. आता या ठिकाणी काय करायचंय तर आपल्याला गणित दिलेलं बघा तेवीस, चोपन्न, पंच्याऐंशी, एकशे सोळा आणि पुढं काय दिलंय तर प्रश्नचिन्ह दिलंय. तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार हे आपल्याला काढायचं आहे. अशा संख्या दिल्यानंतर आपण प्रथम काय बघायचंय तर त्या मूळ संख्या आहेत का, सहमूळ संख्या आहेत का, त्रिकोणी संख्या आहेत का, संयुक्त संख्या आहेत का. अशा संख्या नसतील तर पुढं मग बेरीज वजाबाकी करून बघायचं आहे. तर आता बघा या गणितामध्ये काय करायचं आपल्याला, तेवीस अधिक एकतीस, तेवीस अधिक एकतीस केल्यानंतर किती संख्या येते बघा, तीन आणि एक चो चार, दोन आणि तीन पाच, चोपन्न, चोपन्न ही संख्या निघाली. त्यानंतर बघा चोपन्न अधिक एकतीस करून पाहूया, चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी पण संख्या निघालेली. आता बघा पंच्याऐंशी अधिक एकतीस करून बघूया, पाच आणि एक सहा, आठ आणि तीन अकरा, म्हणजे एकशे सोळा ही संख्या निघाली. आता आपण काय करायचं, एकशे सोळा, एकशे सोळा अधिक एकतीस करून बघूया, सहा आणि एक सात, तीन आणि एक चार आणि एकाशी एक, म्हणजे या प्रश्नाचं प्रश्नचिन्हाच्या जागी काय उत्तर येणार आहे तर एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तेचाळीस हे उत्तर येणार आहे. म्हणजेच पुस्तकातलं नवनीतमधील प्रश्न पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येणार आहे. बघा आता दुसरा प्रश्न, या प्रश्नात एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस असे अंक दिलेले आहेत. आता या अंकाचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असे लक्षात येतं की ह्या मूळ संख्या आहेत, तीस ते पन्नासच्या दरम्यानच्या असलेल्या या मूळ संख्या आहेत. त्यामुळे त्रेचाळीस नंतरची जी येणारी मूळ संख्या आहे ती किती आहे तर सत्तेचाळीस आहे. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी सत्तेचाळीस ही मूळ संख्या येईल. बघा पुढील तिसरं गणित दिले आठ, पंधरा, चोवीस, पस्तीस आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल असं विचारलेलं आहे. तर आता या ठिकाणी यांनी काय केलंय, तीन गुणुले तीन, तीन त्रिक नऊ वजा एक बरोबर आठ ही संख्या काढलेली आहे. पुढे चार गुणुले चार, चार चौक सोळा वजा एक बरोबर पंधरा ही संख्या काढलेली आहे. त्यानंतर पाच गुणुले पाच बरोबर पंचवीस, वजा एक बरोबर चोवीस अशी संख्या काढलेली आहे. त्यानंतर सहा गुणुले सहा, साही साही छत्तीस वजा एक बरोबर पस्तीस अशी संख्या काढलेली आहे. आणि त्यानंतर येणार आहे ती सात गुणुले सात, साती साती एकोणपन्नास वजा एक बरोबर अठ्ठेचाळीस. तर अठ्ठेचाळीस हे काय येईल या प्रश्नाचं उत्तर निघेल. बघा, आपण चौथं गणित अभ्यासणार आहोत. एकशे एकवीस, एकशे एकोणसत्तर, दोनशे पंचवीस आणि दोनशे एकोणनव्वद आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी आपल्याला संख्या काढायची. आता या संख्या पाहिल्यानंतरच आपल्याला लगेच लक्षात येते की हे वर्ग आहेत. आता हा एकशे एकवीस हा कशाचा वर्ग आहे तर अकराचा वर्ग आहे. अकराचा वर्ग किती येतो तर एकशे एकवीस येतो. त्यानंतर बारा ही संख्या सोडलेली आहे त्यांनी. त्यानंतर तेराचा वर्ग येतो. तेराचा वर्ग किती येतो तर एकशे एकोणसत्तर येतो. त्यानंतर चौदा ही संख्या सोडलेली आणि दोनशे पंचवीस ही संख्या पंधराचा वर्ग आहे. त्यानंतर सोळा ही संख्या सोडायची आहे आणि सतराचा वर्ग किती आहे तर एकशे सॉरी दोनशे एकोणनव्वद आहे. मग अठरा ही संख्या सोडायची आहे आणि आपण काय करायचं आहे तर एकोणीसचा वर्ग काढायचा आहे. एकोणीसचा वर्ग किती येईल तर तीनशे एकसष्ट येईल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे तर तीनशे एकसष्ट हे येईल. बघा पुढील पाच नंबरचं गणित. या ठिकाणी काय दिले पाच छेद सात, सहा छेद सहा, सात छेद पाच, आठ छेद चार आणि प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला काय करायचे तर संख्या काढायची. तर हे गणित पाहिल्यानंतर लगेच लक्षात येतं की अंशाच्या छेद ठिकाणी पाच अधिक एक अधिक एक म्हणजे सहा अधिक एक सात आलेलं आहे. परत सात मध्ये एक मिळवल्यानंतर आठ आलेला आहे आणि आठ मध्ये एक मिळवले की या ठिकाणी काय येणार आहे तर नऊ येणार आहे. आता या छेदाच्या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय दिलेले आहे सात दिले. सात वजा एक केल्यानंतर किती येतं तर सहा येतं. सहा वजा एक केल्यानंतर किती येतं तर पाच येतं. पाच वजा एक केल्यानंतर काय येणार आहे तर चार येणार आहे आणि चार वजा एक केल्यानंतर काय येणार आहे तर तीन येणार आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे तर नऊ अंश छेद तीन येणार आहे.